ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही इसम घरगुती सिलेंडरमधनं वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी गाड्यांमध्ये गॅस भरत होते, अशी बातमी क्राईम ब्रांच युनिट 2 पथकाला मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट नंबर 2 यांना ही माहिती सांगितली असता त्यांनी बातमीची खात्री केली आणि कारवाई करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक यशवंत मेंढकोळी तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार तसेच आदींचं पथक नेमलं आणि त्यानुसार नमूद पथकानं पाटील गॅरेजच्या मागे जियाउद्दीन डेपो भारती मठाच्या जवळ पत्र्याचे शेड नाशिक रोड इथे सापळा लावला आणि छापा टाकला. यावेळी शिवा दिनेश लोणारे तसेच शाकीर मोहम्मद शहा, नवाज अहमद शहा हे भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधनं मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरताना मिळून आलेत. त्यांच्या कब्जामधनं 63 मोठे आणि छोटे असे गॅस सिलेंडर, 3 मोटार आणि 3 वजन काटे आणि रोख रक्कम असं मिळून एकूण 2,11,700 रुपये एवढा माल मिळून आला आहे आणि हा माल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान 1955चा जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 आणि 7 प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. किरण आहेर, c 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.